नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पार पडलेल्या पेडगाव मैदानात नादामचा साद महाराष्ट्राची या चॅनलचे मालक म्हणजेच धनाजी पिसाळ यांच्या सर्जाचे नक्की काय झाले हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, कालच्या पेडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या धनाजी पिसाळ यांच्या सर्जाने व वेताळने दुसरा गट क्रमांक 5मध्ये सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. पण मित्रांनो, या दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये धनाजी पिसाळ यांच्या सर्जाची हार झाली. तर मित्रांनो, या पेडगाव मैदानामध्ये सर्जा व वेताळ खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये सर्वच टॉपचे बैल आल्यामुळे सर्जा व वेताळचा पराभव झाला. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे धनाजी पिसाळ यांचा सर्जा सुंदररित्या पळत आहे ते पाहता नक्कीच सर्जा धनाजी पिसाळ यांचे नाव करेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, नक्कीच हा सर्जा धनाजी पिसाळ यांचे नाव लौकिक करणार, कारण ज्या माणसाने गोरगरीब शेतकऱ्याचे बैल उजेडात आणण्याचे काम केले त्यामुळे यांचा देखील बैल नक्कीच लवकरच उजेडात येणार व नक्कीच धनाजी पिसाळ यांचे नाव खूप मोठे करणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.